चिमुकलीवरील अत्याचाराने देश हादरला, सटाणा तहसील कार्यालयावर धडक, पत्रकारांची फास्टट्रॅक न्यायालयात शिक्षेची मागणी. आपण पाहत आहात 24x7 news report channel. माणुसकीला काळीमा फासणारी घटना. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील चिमुकलीवर झालेल्या क्रूर अत्याचार आणि हत्येमुळे संपूर्ण देश हादरला आहे. या घटनेमुळे महाराष्ट्रात संतापाचा उद्रेक झाला असून नराधम दोषीला तात्काळ कठोर शिक्षा मिळावी यासाठी आज बागलाण तालुक्यात पत्रकारांनी रणशिंग फुंकले. निष्पाप बालिकेवर या गुन्ह्याच्या निषेधार्थ गुरुवार 20 नोव्हेंबर 2025 रोजी सटाणा शहर पेटून उठले. माहिती अधिकार पत्रकार संरक्षण व पोलीस मित्र समिती बागलाण यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील पत्रकार आणि संपादकांनी एकत्र येत सटाणा तहसील कार्यालय आणि बागलाण पोलीस उपनिरीक्षक यांना तीव्र शब्दात निवेदन सादर केले. राज्यासह विविध सामाजिक संस्था, संघटनांनी एकत्र येत या घटनेचा निषेध केला असून हा विषय किती संवेदनशील आहे हे निवेदनातून शासनाच्या निदर्शनास आणून दिले. पत्रकार संघटनेने प्रशासनाकडे अत्यंत ठाम मागणी केली आहे की केवळ निषेध नाही तर न्यायासाठी फास्टट्रॅक कार्यवाहीची मागणी करण्यात आली आहे. पीडित कुटुंबाला त्वरित आणि कठोर न्याय मिळावा, नराधम आरोपीस कोणत्याही परिस्थितीत फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, असे गंभीर गुन्हे फास्टट्रॅक न्यायालयात चालवून आरोपीस तात्काळ शिक्षा ठोठवण्यात यावी. समाजात भीती आणि दहशत निर्माण करणाऱ्या अशा विकृतींना जरब बसवण्यासाठी कठोर कायद्याची अंमलबजावणी करण्याची वेळ आली आहे, असा स्पष्ट इशारा यावेळी पत्रकार संघाने दिला. यावेळी निवेदन सादर करण्यामध्ये माहिती अधिकार पत्रकार संरक्षण समितीचे तालुका अध्यक्ष दीपक गायकवाड, उपाध्यक्ष शैलेंद्र मालपुरे, संघटक देवेंद्र पवार, सचिव विशाल देवरे, सहसचिव राहुल कोठावदे, राजेंद्र ठाकरे, प्रवीण बधान महाराष्ट्र राज्य संघटक आणि भैयासाहेब माळी यांच्यासह अनेक जागरूक पत्रकार आणि संपादक उपस्थित होते. सटाणा येथून व्यक्त झालेला हा संताप केवळ एक आवाज नसून संपूर्ण समाजाच्या न्यायाच्या मागणीचा हा एक एल्गार आहे. या बातमीच्या पुढील घडामोडींसाठी पाहत राहा 24x7 news report channel. 24x7 news report चॅनलसाठी प्रतिनिधी दीपक गायकवाड, मुल्हेर.